तुका केवढा केवढा तुका आकाशा एवढा, तुका केवढा केवढा तुका आकाशा एवढा.
रामकृष्ण हरी मंडळी, आता श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा लवकरच जवळ येतो. त्यामुळे रामनामाची धून ही सर्वत्र भारतात गाजते. आमच्या तुकोबारायांनी सुद्धा रामाचं वर्णन करताना, रामाचं गुणगान करताना, त्याची प्रच- प्रशस्ती गाताना एक आरती लिहिली होती. ती आरती बहुतेक बऱ्याच जणांना माहीत नसावी. ती आरती मी आज तुमच्या समोर सादर करतो. या आरतीत संत श्री तुकाराम महाराजांनी संपूर्ण रामायणाचं रेखाटन केले आणि हे रामायण ऐकताना किंवा वाचताना एवढं मन भरून येतं, एवढा आनंद होतो की संपूर्ण रामायण डोळ्यासमोर, त्याचं रामायणाचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. एवढं हे प्रेरक असं रामायण संत श्री तुकाराम महाराजांनी लिहिलेलं आहे. तर चला या रामायणाला वेळ न दवडता सुरुवात करू. जय श्रीराम. अवतार सूर्यवंशी दिव्य घेतला स्वामी, एक पत्नी व्रत करून राहिला नेमी. मर्दिले ताटिकेसी सुख वाटले भूमी, रक्षोणी यज्ञ केला कीर्ती प्रख्यात नामी. जय देव रघुनाथा जय जानकी कांता, आरती ओवाळीन तुझ लागे समर्था. विदेही राजयाने पण केला से भारी, ते शिवचाप मोठे मोडून या सत्वरी. वरिले जानकीसी आदिशक्ती सुंदरी, जिंकुने भार्गवाला बहु दाविली परी. जय देवा रघुनाथा जय जानकी कांता, आरती ओवाळीन तुझ लागे समर्था. पाळोनी पितृवाक्य मग सेविले वन, हिंडता पादचारी मुक्त तृण पाषाण. मर्दिले दुष्ट भारी दैत्य खर दूषण, तोषले सर्व ऋषी त्यासी दिले दर्शन. जय देवा रघुनाथा जय जानकी कांता, आरती ओवाळीन तुझ लागे समर्था. जानकी लक्ष्मणा सहित चालता त्वरे, भेटली भिल्लटी ती तिची उच्चिष्ट बोरे. भक्षुणे उद्धरले कंबदादी अपार, देखिले पंचवटी तेथे केला विहार. जय देवा रघुनाथा जय जानकी कांता, आरती ओवाळीन तुझ लागे समर्था. पातली शूर्पणखा तिचे छेदिले नाक, जावणे रावणासी सांगे सकळ दुःख. तेथुनी पातला तो माया मारीच देख, पाहता जानकीसी तेव्हा वाटले सुख.
जय देवा रघुनाथा जय जानकी कांता । आरती ओवाळीन तुझ लागे समर्था ॥. ते चर्म आणावया राम धावता मागे । रावणे जानकीसी नेले लंकेसी वेगे । मागुता राम येता सीता न दिसे चांग । ते दुःख ठाकुनिया हृदय झाले भंग । धुंडिता जानकीसी कपी भेटला त्यासी । सुग्रीव भक्त केला मारुनिया वाळेसी । मेळविती कपी सेना शुद्धी मांडली कैसी । मारुती पाठविला वेग करुणी लंकेसी ॥. जय देवा रघुनाथा जय जानकी कांता । आरती ओवाळीन तुझ लागे समर्था ॥. मारिला आखया तो जंबो माळी उत्पात । जाळिले हेमपुरे बहु केला निपात । घेऊनी शुद्धी आला बळी थोर हनुमंत । सांगता सुख वार्ता मन निवाले तेथ ॥. जय देवा रघुनाथा जय जानकी कांता । आरती ओवाळीन तुझ लागे समर्था ॥. तारिले सिंधू पोटी महापर्वत कोटी । सुवेळा शिखरासी आले राम जगजेठी । मांडिले युद्ध मोठे वधे राक्षस कोटी । रावण कुंभकर्ण क्षणा माझी निवटी ॥. जय देवा रघुनाथा जय जानकी कांता । आरती ओवाळीन तुझ लागी समर्था ॥. करुणी चिरंजीव बिभीषण जो भक्त । दिधले राज्य लंका झाली कीर्ती विख्यात । देखुनी जानकीला सुख झाले रघुनाथ । तेहतीस कोटी देव जय जयकारे गरजत ॥. जय देव रघुनाथा जय जानकी कांता । आरती ओवाळीन तुझ लागे समर्था ॥. पुष्पकारूढ झाले अंकी जानकी भाजा । येतांचे भेटला भरत बंधू ओझा । वाजती घोष नाना गुढ्या उभविल्या ध्वजा । अयोध्ये लागे आला राम त्रैलोक्य राजा ॥. जय देव रघुनाथा जय जानकी कांता । आरती ओवाळीन तुझ लागे समर्था ॥. पट्टभिषेक केला देव सेविती पा पाय । चिंतिता नाम ज्याचे दूर होते अपाय । उत्सव थोर झाला वाचे वर्णिता नय । तन्मय दास तुका उभा कीर्तनी राहे ॥. जय देवा रघुनाथा जय जानकी कांता । आरती ओवाळीन तुझ लागे समर्था ॥. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज की जय। जय श्रीराम।
तर ही आरती किंवा हा आशय इथे संपतोय. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नवीन अभंगासह.
तुका केवढा केवढा तुका आकाशा एवढा।